मंगळागौरचे खेळ सुवासिनींच्या घरी रंगू लागतात. नवीन लग्न झालेल्या मुलींची मंगळागौर ही श्रावण महिन्यात मंगळवारी साजरी केली जाते. पूर्वजांनी अतिशय कल्पकतेनं धार्मिकतेशी संबंध जोडून महिलांच्या कलागुणांना कुटुंबातील सदस्यांच्या सुख समृद्धी व दीर्घायुष्यासाठी आणि मुख्य उद्देश रिलॅक्स होण्यासाठी या सणांची योजना केली. सोलापुरातील श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीनं पद्मशाली समाजाचं कुलदैवत भगवान चिरंजीव महर्षी मार्कंडेय महामुनींचे मंदिराच्या शतक महोत्सवानिमित्त सर्व समाजातील महिलांना विनामूल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे, अशी माहिती सखी संगमच्या अध्यक्ष मेघा इट्टम व सचिव पूजा चिप्पा यांनी दिली. रविवारी दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पूर्व भागातील जुना विडी घरकुल येथील बी ग्रुपमधील श्री श्री रविशंकर समाज मंदिरात सकाळी अकरा वाजता प्रशिक्षणात प्रारंभ होईल. मंगळागौरच्या खेळांचं प्रशिक्षण वर्गात पिंगा, झिम्मा, फुगडी आदी विविध प्रकारांचे खेळ शिकवण्यात येणार आहेत. याचं प्रशिक्षण जयश्री महामुनी, मनोरंजना मोरे, मयुरा पोद्दार, संजीवनी कुलकर्णी या देणार आहेत. हा खेळ खेळल्यानं शरीराला एक प्रकारे व्यायाम व फायदा होतो. शहरातील पूर्व भागातील महिलांना पहिल्यांदा संधी प्राप्त करून देण्यात येत असून जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हावा असं आवाहन उपाध्यक्ष मंजुळा आडम, कल्याणी पेनगोंडा, सहसचिव लक्ष्मी कोडम, खजिनदार आरती बुधाराम, सहखजिनदार विद्या सिंगम, कार्याध्यक्ष अन्नपूर्णा सोमा, सहकार्याध्यक्ष आरती आडम, समन्वयिका गीता भूदत्त, कला चन्नापट्टण, मार्गदर्शिका प्राध्यापिका सपना मिठ्ठापल्ली, सल्लागार ममता मुदगोंडी, सीमा यलगुलवार, कार्यकारिणी सदस्य वनिता सुरम, ॲडव्होकेट मेघना मलपेटदी, भाग्यश्री मडूर, हेमा मेलारी, पद्मा मेडपल्ली, पल्लवी संगा, सुनीता दारा, सविता अंबाल, मीना कंदिकटला, अनिता कोंका, सुजाता इंदापुरे, विद्या श्रीगादी, सोनाली तुम्मा, सुनीता नीलम क्यामा, विद्या मुशन, दिव्यांजली आरकाल, श्वेता वल्लाल, ज्योती दासरी, राजेश्वरी बल्ला, नम्रता दुडम, अनुराधा बुरा, नेहा दासरी, ललिता चिंतमपल्ली, लता दुदगुंडी, पल्लवी सादुल, कल्पना दिक्कोंडा यांनी केलाय. नवीन नाव नोंदणी करण्यासाठी संधी देण्यात येते. त्यासाठी अध्यक्ष मेघा इट्टम यांच्या त्र्याण्णव सत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस एकोणपन्नास या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावेत. तसेच अधिक माहितीसाठी वरील क्रमांकाशी संपर्क साधावा असा संस्थापक गौरीशंकर कोंडा यांनी कळवलाय.
मी तुमच्यासाठी एक आनंदाची पर्वणी घेऊन आले आहे, ती म्हणजे ह्या श्रावण महिन्यातील मंगळागौर. मंगळागौर हा स्त्रियांचा खूप जवळचा सण आहे, कारण यात आपण महादेव आणि गौरीची पूजा तर करतोच, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे खेळही खेळतो. ह्या वेगवेगळ्या खेळांचं प्रशिक्षण आपण देणार आहोत पद्मशाली सखी संगमच्या वतीने. तर हे प्रशिक्षण आहे जुना विडी घरकुल बी ग्रुप श्री श्री रविशंकर महाराजांचं समाज मंदिर. तर दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रविवार सकाळी अकरा वाजता हे प्रशिक्षण आहे. हे प्रशिक्षण देण्यासाठी आपल्याकडे येणार आहेत जयश्री महामुनी, मयुरा पोद्दार, मनोरंजना मोरे आणि संजीवनी कुलकर्णी ह्यासाठी आपल्याला हे प्रशिक्षण देणार आहेत. यात आपण वेगवेगळे खेळ शिकणार आहोत, झिम्मा, फुगडी या प्रकारचे. हा आनंदोत्सव यापूर्वी पूर्व भागात कधीही झाला नाही. त्यासाठी मी आपल्या सगळ्या सखींना खूप नम्रतेने आणि आग्रहाने विनंती करते आहे की आपण ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे.
Varun financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.